जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी धुळ्यात शिक्षकांचा निघाला मूक मोर्चा. टीईटी अपात्रतेचा निर्णय आणि 15 मार्चच्या अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णयाच्या विरोधात धुळे जिल्ह्यातील हजारो शिक्षक रविवारी एकवटले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांनी एकत्र येत कल्याण भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढला. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग असलेल्या या मोर्चाद्वारे शिक्षकांनी शासनाच्या धोरणाविरोधात आपला तीव्र भावना व्यक्त करत जोरदार निषेध नोंदविला. या आंदोलनात टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करावी, 15 मार्चचा वादग्रस्त शासन निर्णय रद्द करावा आणि शिक्षकांवरील सर्व प्रकारची ऑनलाईन कामे बंद करावी, अशा प्रमुख मागण्या शिक्षक संघटनेच्या आहेत. या मागण्यांसाठी शिक्षक संघटनेचे राज्यभर मूक मोर्चा काढले. धुळे जिल्हा शिक्षक संघटनेतर्फे शहरातील संतोषी माता मंदिर जवळील कल्याण भवनात आज शिक्षक एकत्र आले. मागण्यांबाबत शिक्षक आग्रही आणि आक्रमक होते. शिक्षकांच्या सौजन्याचा शासन पातळीवर गैरफायदा घेतला जात आहे. टीईटी अपात्रतेचा निर्णय आणि संच मान्यतेचा निर्णय शिक्षकांना अन्याय करणारा आहे. शिक्षक शैक्षणिक कामांसाठी इतर अनेक कामे शिक्षकांवर सोपवली जातात. त्यात शिक्षकांचा बहुसंख्य वेळ जातो. त्यावेळी शिक्षकांकडून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची अपेक्षा केली जाते. शासनाची ही भूमिका शिक्षकांवर अन्यायकारक आहे. त्याचा फेरविचार झाला पाहिजे. शिक्षकांवर सोपवली जाणारी शैक्षणिक कामे बंद करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशा मागण्या घेऊन रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. मागण्या मान्य नाही झाल्या तर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या मोर्चात जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, चंद्रकांत सत्यश, रवींद्र पाटील, सुखलाल बोरसे, सुभाष पाटील, संजय शिंदे, विनोद पाटील, वंदना सावंत, तृप्ती राजूरकर, ज्योती वराडे, रुक्मा पाटील यांच्यासह असंख्य शिक्षक शिक्षिका सहभागी झाले होते. जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष योगेश धात्रक यांनी या मूक मोर्चाविषयी भूमिका मांडली.
आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आमची सर्व पात्रता पाहूनच आम्हाला नोकरी देण्यात आलेली आहे. तरी देखील शासन हा जो घाट घालतोय, शिक्षकांना अन्याय, जो GR काढलेला अन्यायकारक GR, त्याला आमचा सर्व संघटनांचा विरोध आहे.
महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शिक्षकांच्या सर्व संघटना एकत्र येऊन राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने जो सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या विरोधात निकाल दिलेला आहे TET संदर्भातला, की येत्या 2 वर्षामध्ये आपल्याला TETची परीक्षा पास व्हावी लागणार आहे किंवा त्यानंतर जर पास झालं नाही तर आपली सेवा समाप्ती होणार आहे. या संदर्भात आम्ही महाराष्ट्र शासनाला आज कलेक्टर साहेबांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे की आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि हा शिक्षकांचा जो गंभीर असा प्रश्न बनलेला आहे या प्रश्नावर एक तोडगा किंवा मार्ग काढण्यात यावा. कारण की आज संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये येत्या 2 वर्षात शिक्षकांना TETची जी पात्रता परीक्षा आहे, शिक्षक पात्रता परीक्षा ही पास होण्याचं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आजचा आमचा हा मोर्चा आहे. त्यानंतर आम्ही 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा जो GR आहे तो अन्यायकारक GR देखील रद्द करावा शासनाने, या संदर्भातली आमची एक मागणी आहे. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. त्यानंतर जे वस्ती शाळा शिक्षक आहेत ज्यांची सेवा 2002 पासून ग्राह्य धरण्यात यावी आणि त्यांना देखील जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. आणि जी ऑनलाईनची कामं आहे, आम्हाला जी ऑनलाईनची सक्तीची कामं करावी लागतात, ज्यामुळे खऱ्या अर्थानं आमचं अध्यापनाच्या कामावर दुर्लक्ष होतं आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, तर ती सर्व प्रकारची ऑनलाईनची कामं रद्द करण्यात यावी. गेल्या जून महिन्यापासून आतापर्यंत जवळपास आम्ही 150च्या वर ऑनलाईनची कामं केलेली आहेत. या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या धोरणांमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आणि शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे आम्ही आज सर्व संघटना एकत्र येऊन आज मोठ्या प्रमाणावर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा आम्ही काढणार आहोत. आणि त्या मूक मोर्चाच्या अनुषंगाने आज आम्ही निवासी कलेक्टर साहेब तळपाडे साहेब, गंगाराम पी तळपाडे साहेबांना आज आम्ही त्या संदर्भात आमची भूमिका, आमचं नियोजन दिलेलं आहे. सदर निवेदन मुख्यमंत्री महोदयांना फॉरवर्ड करण्यात येईल. धन्यवाद.